पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सडोली खालसा मतदारसंघातील जनतेच्या जोरावर शिवसेनेचे सडोली खालसा जिल्हा परिषद मतदारसंघातील लोकप्रिय उमेदवार सुवित पाटील चाचा आणि हसूर पंचायत समितीचे उमेदवार अक्षय वरपे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्यासाठी मतदारांनी सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या शिवसेनेच्या धनुष्यबाणाला मतदान करावे, असे आवाहन भोगावती साखर कारखान्याचे माजी चेअरमन स्वर्गीय संभाजीराव पाटील यांचे चिरंजीव अभयसिंह पाटील सडोलीकर यांनी केले. जिल्हा परिषद सडोली खालसा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार सुवित पाटील चाचा आणि हसूर पंचायत समिती मतदारसंघातील उमेदवार अक्षय वरपे यांच्या प्रचारार्थ हसूर गावातून काढण्यात आलेल्या प्रचार फेरीला जनतेचा मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. माजी उपसरपंच एम आर पाटील म्हणाले, सडोली खालसा जिल्हा परिषद मतदारसंघात आमदार चंद्रदीप नरके यांनी कोट्यावधी रुपयांची विकास कामे आहेत. हसूर पंचायत मतदारसंघात आणखीन विकास साधण्यासाठी त्यांना मतदारसंघातून बळ देण्यासाठी सडोली खालसा जिल्हा परिषद उमेदवार सुवित पाटील चाचा व हसूर पंचायत समितीचे उमेदवार अक्षय वरपे यांच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. या प्रचार फेरीत भोगावती साखर कारखान्याचे माजी चेअरमन स्वर्गीय संभाजीराव पाटील यांचे चिरंजीव अभयसिंह पाटील, हसूरचे माजी सरपंच अजित पाटील, माजी उपसरपंच एम आर पाटील, राजू पाटील, ग्रामपंचायत सदस्य विक्रम पाटील, गणेश कासार, जालंधर कांबळे, हसूर सेवा संस्थेचे चेअरमन संजय झांजगे, कालिकादेवी संस्थेचे चेअरमन तुकाराम पाटील, हनुमान दूध संस्थेचे chairman Yuvraj Pawar, M R Patil, S S Patil, Vinayak Bhoite, Namdev Yadav, Pranjyot फेरीत भीमराव भोईटे, भीमराव पाटील, दिनकर झांजगे, बाबासो घाडगे, डी एम पाटील, योगेश निकम आदी विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आर के न्यूज प्रतिनिधी पत्रकार सागर दुंद्रे, राशिवडे.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.